कोण आहेत Karuna Sharma? त्यांचा धनंजय मुंडेंशी काय संबंध? वांद्रे फॅमिली कोर्टाने धनंजय मुंडे यांना Karuna Sharma यांना दर महिन्याला 2 लाख रुपये पोटगी देण्याचे आदेश दिले आहेत. या निकालानंतर Karuna Sharma आहेत तरी कोण आणि त्यांचा धनंजय मुंडे यांच्याशी नेमका संबंध काय, याविषयीची चर्चा सुरू झाली आहे. तर Karuna Sharma हे नाव जानेवारी 2021 मध्ये महाराष्ट्रात पहिल्यांदा चर्चेत आलं होतं. त्यापूर्वी या नावाची राजकीय वर्तुळात दबक्या आवाजात चर्चा होती. मुंबईतल्या एका महिलेनं धनंजय मुंडेंवर बलात्काराचा आरोप केल्यानंतर मुंडेंनी फेसबुकवर पोस्ट लिहून Karuna Sharma यांच्याशी असलेलं नातं उघड केलं होतं. Karuna Sharma नावाच्या महिलेसोबत माझे 2003 पासून परस्पर संमतीने संबंध आहेत. माझ्या कुटुंबियांना, पत्नीला आणि मित्रपरिवारालाही याबद्दलची माहिती आहे. परस्पर संमतीच्या संबंधातून आम्हाला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. या दोन्ही मुलांना मी माझं नाव दिलंय. त्यांच्या शाळेच्या दाखल्यावर आणि इतर सर्व कागदपत्रांवर पालक म्हणून माझंच नाव आहे. ही मुलं माझ्यासोबतच राहतात. माझ्या कुटुंबियांनी, पत्नीने आणि माझ्या मुलांनीही त्यांना कुटुंबीय म्हणून स्वीकृती दिली आहे, असं त्यांनी लिहिलं होतं. कोण आहेत Karuna Sharma? Karuna Sharma या मूळच्या मध्य प्रदेशातील इंदूर इथल्या आहेत. पण गेल्या काही वर्षांपासून त्या मुंबईत राहतात. मुंबईतील जीवनज्योत या सामाजिक सेवा संस्थेशी संबंधित असल्याचं त्यांच्या फेसबुक अकाउंटवर लिहिलं आहे. सामाजिक कार्य करतानाचे त्यांचे काही फोटोसुद्धा सोशल मीडियावर पाहायला मिळतात. Karuna Sharma यांच्या फेसबुक अकाउंटवर त्यांनी आपलं नाव Karuna Dhananjay Munde असं लिहिलं आहे. दरम्यान Karuna Sharma आणि Dhananjay Munde यांच्यातील व्यक्तिगत कौटुंबिक न्यायालयात सुरू असलेल्या खटल्याप्रकरणी न्यायालयाने कोणताही कौटुंबिक हिंसाचाराचा निष्कर्ष काढलेला नाही. कोर्टाचा आदेश फक्त अंतरिम देखभालीसाठी रक्कम देण्याबाबत आहे, जो केवळ आर्थिक निकष लक्षात घेऊन पारित केलेला आहे. कथित हिंसाचाराच्या कोणत्याही आरोपावर आधारित नाही. Dhananjay Munde यांनी स्वतः ते Karuna Sharma आणि मुलं यांच्याबरोबर लिव्ह इनमध्ये असल्याची यापूर्वीच कबुली दिली आहे. तोच या आदेशाचा आधार आहे. व्हिडिओ पाहणाऱ्यांचे, सर्व प्रेक्षकांचे मनापासून धन्यवाद. कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घंटी बटन प्रेस करा.